महानगरपालिकेनं पूर्वीच नाल्या साफ करायला पाहिजे होत्या, ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर यांनी व्यक्त केली खंत. शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर यांच्या हस्ते साठेनगर इथं पुरी भाजी वाटप. जालना शहरातील रात्रीतून मुसळधार पावसामुळे अनेक घरात पाणी शिरलंय. अशा परिस्थितीत भास्कर आंबेकर यांनी सकाळी 5 वाजता साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नगरात पाहणी केली आहे. जालना महानगरपालिकेनं यापूर्वीच नाल्या साफ करायला पाहिजे होत्या, अशी परिस्थिती नागरिकांवर आली नसती, अशी खंत ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी व्यक्त केली आहे. भास्कर आंबेकर यांनी पुरी भाजी तयार करून प्रत्येक नागरिकांच्या घरात वाटप केली आहे. यावेळी शिवसेना शहर प्रमुख बाला परदेशी, शिवसेना शहर प्रमुख घनश्याम खाकेवाले, शिवसेना शहर प्रमुख दुर्गेश कोठोटीवाले सह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
सकाळ आज रात्रीतून अतिवृष्टी झाल्यामुळे अनेकांच्या घरात पाणी शिरलेलं आहे आणि मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांना घरात अन्नसुद्धा शिजवता येत नाही अशी परिस्थिती झाली होती आणि त्या पार्श्वभूमीवरती तुम्ही नागरिकांना मदत देखील केलेली, काय सांगणार?
नाही, जालना शहरामध्ये अभूतपूर्व अशी वृष्टी झाली आणि जालना शहरामधल्या अनेक वस्त्यांमध्ये पाणी गेल्या कारणानं विशेष करून ज्या झोपडपट्ट्या आहेत आणि जिथं सर्वसामान्य अत्यंत गरीब गरजू लोक राहतात त्या लोकांचे अतोनात असे हाल झाले. आणि म्हणून त्या अनुषंगानं सकाळीच मी शहरातील अनेक वस्त्यांमध्ये स्वतः भेटी दिल्या, पाहणी केली आणि म्हणजे घरामध्ये गुडघा गुडघा पाणी, जे काय बिचारे हातावरचे लोक आहेत आणि यांनी आपला 7-8 दिवसाचा जो काही किराणा घेतला होता तो पूर्ण किराणा या पाण्यामध्ये भिजला, कपडे भिजले, काही काही वस्त्यांमध्ये तर लहान लहान मुलांचे जे पुस्तकं वह्या त्यासुद्धा भिजल्या. आणि म्हणून त्या अनुषंगानं काही गोष्टी माझ्या ज्या निदर्शनास आणल्या आणि मी प्रशासनाकडे ती मागणी केली. नंबर 1 की प्रशासनानं तातडीनं अशा वस्त्यांमध्ये 15-15 दिवसाचं धान्य दिलं पाहिजे त्या वस्त्यांमध्ये. त्यानंतर या अशा ज्या वस्त्या आहेत या बऱ्याचशा आता म्हणजे लोहार मोहल्ल्यामध्ये मी गेलो होतो तर लोहार मोहल्ला हा प्रमुख नदीच्या अगदी खेटून म्हणजे नदीच्या काठावर जी काही घरं आहेत तर त्या घरामध्ये एवढं पाणी गेलं की 10-10 फूट पाणी होतं. सुदैवानं कोणी तिथून वाहून गेलं नाही लोहार मोहल्ल्यामध्ये. तर अशा या वस्त्यांची पाहणी करावी, या वस्त्यांच्या बाजूला असलेल्या नदीला संरक्षण भिंत बांधली पाहिजे आणि या लोकांचं सुरक्षित स्थळी हे स्थलांतर केलं पाहिजे, ही एक मागणी आहे. तिसरी गोष्ट, मला असं महानगरपालिकेच्या प्रशासनाला एक सुचवावं वाटतं की पावसाळ्यापूर्वी आपण ज्या नाल्यांच्या सफाया करायला पाहिजे होती, स्वच्छता करायला पाहिजे होती, नाले साफ करून घ्यायला पाहिजे होती. कॉन्ट्रॅक्ट निघतं, बऱ्याचदा कॉन्ट्रॅक्टर किती काम करतो यावर लक्ष नसतं आणि त्यामुळं बरेचसे नाले तुडुंब अगोदरच कचऱ्यांनी का या कागदांनी भरलेले होते आणि म्हणून हे पाण्याचा जो निचरा होणं आवश्यक होतं तो निचरा झाला नाही.
आणि म्हणून मला असं वाटतं की महानगरपालिका प्रशासन इथं कुठंतरी कमी पडलं. त्याचबरोबर पावसाळ्यापूर्वी जे नाले सफाईचं काम हाती घ्यायला पाहिजे होतं ते सुद्धा व्यवस्थितरित्या महानगरपालिकेकडनं झालं नाही असं माझ्या निदर्शनास आलं. महानगरपालिकेनं की अचानक असा एखादा प्रसंग उद्भवू शकतो आणि म्हणून नदीच्या काठावर राहणारे जे नागरिक आहेत त्यांच्या सुरक्षिततेच्या संदर्भामध्ये काय उपाययोजना केली हाही मोठा प्रश्न आज या ठिकाणी मला जाणवतो. आणि म्हणून विशेष करून कुंडलिका नदीच्या काठावर राहणाऱ्या अनेक वस्त्यांमध्ये घरामध्ये 10-10 फूट पाणी होतं. आज आपण अण्णाभाऊ साठे नगर या वस्तीमध्ये रात्रभर या वस्तीतल्या आमच्या मायमावल्या ज्या आहेत या रात्रभर जाग्या होत्या, लहान लहान मुलं, म्हणजे हे जे हाल झाले या लोकांचे, तातडीनं स्वयंसेवी संस्थांनी सुद्धा मला वाटतं की आपण जे श्रावण महिन्यामध्ये भंडारे करतो, खरा भंडारा हा आहे की या काळामध्ये या अशा नैसर्गिक आपत्तीच्या वेळी या लोकांच्या पोटामध्ये कसे अन्नाचे दोन घास जातील हा खरा भंडारा आहे. आणि म्हणून तो सुद्धा काहीतरी मला वाटतं संदेश हा भंडाऱ्या करणाऱ्यांनी घेतला पाहिजे. आणि म्हणून एकूणच आपण जर शहराचं चित्र बघितलं, आजही पावसाची शक्यता ही हवामान खात्यानं दिलेली आहे. या गरिबांनी करायचं काय? या वस्त्यांमध्ये हे बघा, प्रत्येकाला वाटतं आपलं सुरक्षित स्थळी घर असावं, पण यांची ती अण्णाभाऊ साठे नगरमध्ये मी दरवर्षी पाहतो, पाऊस पडला की या रेल्वे स्टेशनवाल्यांनी पाठीमागून जे पाणी येतंय ते पाण्याचं पूर्ण ब्लॉकेज करून टाकले, त्यामुळे या वस्तीमध्ये पाणी घुसतंय. हे बघण्याचं काम हे निश्चितपणानं महानगरपालिकेचं होतं. आणि म्हणून सर्वांनी मिळून आपण काम करून अशा लोकांच्या पाठीमागं आपण उभं राहायला पाहिजे असं मला या प्रसंगी सांगावंसं वाटतं. आम्ही भेट दिली अनेक वस्त्यांमध्ये, त्यांना तातडीनं पुरी भाजी वगैरे जे काय आमच्याच्यानं शक्य आहे ते द्यायचा प्रयत्न केला. त्याचबरोबर ज्या मुलांचे पुस्तकं, हे विशेष करून मी तुम्हाला सांगतो, पुस्तकं आणि शालेय साहित्य गेलं त्यांना शिवसेनेच्या वतीनं आम्ही तातडीनं त्या मुलांना आम्ही पुस्तकं वगैरे देऊ.
साहेब, मला सांगा तुम्ही की जालना शहरातील नाल्या दुरुस्त व्हावं, साफसफाई व्हावं यासाठी तुम्ही अनेक आंदोलने मोर्चे काढले देखील, तरी महापालिकेने हे दुरुस्त केलं, कुठेतरी महापालिकेचाही याचा दोष आहे का?
नाही, मी त्याला अगोदरच सांगितलं तुम्हाला, महानगरपालिकेच्या अनुषंगाने अनेकांच्या बकऱ्या गेल्या, कोंबड्या गेल्या, याचे पंचनामे तातडीनं महसूल विभागानं करणं आवश्यक आहे. या माळीपुऱ्यामध्ये गेलो होतो, तिथं एक जणाची भिंतच पडली, त्याच्याही पंचनामे होऊन त्यांनाही तातडीनं मदत द्यायला पाहिजे.